नमस्कार. महाराष्ट्रातील विना तथा अंशतः अनुदानित शिक्षक बंधू भगिनींनो, गेल्या 11 दिवसापासून आपलं आझाद मैदान येथे आंदोलन सुरू आहे आणि आपला सर्वांचा एकच मुद्दा आहे आणि ज्वलंत मुद्दा आहे, तो म्हणजे 14 ऑक्टोबर 2024ला जो काही शासन निर्णय निघाला तर त्या शासन निर्णयाची अंमलबजावणी लवकरात लवकर याच अधिवेशनमध्ये होऊन तात्काळ निधीची तरतूद करावी, हीच मागणी घेऊन आपण गेल्या 11 दिवसापासून इथं बसलेलो आहोत. आणि पूर्ण महाराष्ट्रभर चर्चा चालू आहे व्हॉट्सअपवर, ग्रुपवर, फेसबुकवर की फक्त चलो मुंबई आझाद मैदान, चलो मुंबई आझाद मैदान. स्पेशल हे व्हिडिओ बनवण्याचं कारण एकच आहे की आम्ही तर लढतोय आणि लढणार आहोत आणि आतापर्यंत सुद्धा लढलोय आणि म्हणून, परंतु व्हॉट्सअपवर चर्चा केल्यापेक्षा तेवढीच जर एनर्जी तुम्ही जर या आझाद मैदानात दिली तर नक्कीच अशक्य काहीही नाही. कारण की फक्त 2 दिवस जर तुम्ही दिले पुढचे तर हे सरकार नतमस्तक होऊन जी काही आपली मागणी आहे ती मागणी पूर्ण करेल आणि आपल्याला आपला हक्काचा पगार मिळवून देईल. मग त्यासाठी करायचं काय? आता तिकडे शिक्षक आमदार हे झटतायत, शेवटच्या क्षणापर्यंत प्रयत्न करत आहेत आणि आदरणीय ज्ञानेश्वर म्हात्रे सरांच्या तर डोळ्यातून अक्षरशः पाणी येत आहेत आणि त्यांच्या सोबतीला काही आमदार, मग अभ्यंकर साहेब असो, आजगावकर साहेब असो आणि अनेक बरेच आमदार हे प्रयत्न करत आहेत आणि म्हणून त्यांना एक सपोर्ट म्हणून आपलं आझाद मैदानांमध्ये हे आंदोलन सुरू आहे आणि अजूनही वेळ गेलेली नाही आहे. आता तुम्ही बॅनर बघताय, हे बॅनर शिक्षक समन्वय संघाचं आहे आणि याच बॅनरच्या खाली आपण आतापर्यंत लढाई लढलेला आहोत आणि जिंकलो सुद्धा आहोत. सहजासहजी कोणतीच गोष्ट मिळत नाही हे तुम्हाला पण माहीत आहे. शेवटच्या क्षणापर्यंत सुद्धा आपला निर्णय लागलेला आहे. मग जराशी जर निगेटिव्ह थिंकिंग जर तुमच्या मनात सरकारनं भरली असेल, आपल्या मनात भरली असेल तर नुसतं हातपाय गळून आता होणारच नाही अशी जर भूमिका आपण मनात बाळगली आणि डिप्रेशनमध्ये गेलात, नुसतं चर्चाच करत राहिलात तर ते चर्चेला काहीच महत्त्व राहणार नाही. ते जर तुम्हाला पूर्णपणे निगेटिव्ह जरी सरकारनं केलं असेल आपल्याला, तरी पॉझिटिव्ह करण्याची धमक हे तुमच्या आमच्यामध्ये असली पाहिजे. आपण इतिहास शिकवतो, लेकरांना घडवतो, मग हाच का इतिहास शूरवीर मावळ्यांचा आपण सर्वांना सांगतो, मग आपणच का हातपाय गळून बसायचं घरामध्ये? अजूनही वेळ गेलेली नाही आहे. आम्ही जे लढतोय, इथे जे मावळे होऊन लढतायत, लांबून लांबून आलेले आहेत आणि लढत आहेत, प्रयत्न करणार, शेवटपर्यंत प्रयत्न करणार, हा निर्धार आहे. यश अपयशानंतरची गोष्ट आहे, पण आम्ही प्रयत्न तर करतो ना. तुमच्यासारखं काही जे अपवादात्मक शिक्षक सोडले तर, ज्यांच्या खरोखरच अडचणी आहेत ते जर सोडले तर, पगारापेक्षा दुसरं मोठं काहीच नाही, लक्षात घ्या. पण काही तर नुसतं चलो मुंबई एवढंच बोलतायत आणि म्हणून अजूनही वेळ गेलेली नाही आहे. शिक्षक समन्वय संघाचा बॅनर आहे, प्रत्येकाचं स्वागत इथे आहे. जर तुम्ही अजूनही शक्तीपणाला लावून एकत्रित येऊन तुम्ही जर साथ दिली तर नक्कीच हा विषय मिटल्याशिवाय राहणार नाही. आणि म्हणून हा कोण्या एकाचा विषय नाही आहे, हा कोण्या एकाचा विषय नाही आहे, लक्षात घ्या, हा सर्वांच्या पगाराचा विषय आहे. आणि म्हणून याला आमंत्रित करायचं, त्याला आमंत्रित करायचं, याला बोलवायचं, त्याला बोलवायचं, अरे तुम्हाला पगार पाहिजे, आपल्याला स्वतःला पगार पाहिजे, लक्षात घ्या. माझा पगार माझी जबाबदारी, असेच 10-10 15-15 वर्ष गेले, आता राहिलेच किती वर्ष. आणि म्हणून अजूनही धमक आहे आपल्यामध्ये या सरकारकडून मिळवून घेण्याची, हे तुम्ही विसरू नका. म्हणून लक्षात ठेवा की माझा पगार माझी जबाबदारी, तुमच्या मुलाबाळांचं भविष्य जर उज्ज्वल करायचं असेल, पुढे चालून तुमचं आयुष्य जर उज्ज्वल करायचं असेल आणि काही कांश होईना जर या निर्णयाचं आपल्याला अंमलबजावणी निधीमध्ये करायची असेल तर हे तुमच्या माझ्या हातात आहे, लक्षात घ्या. आणि म्हणून पुन्हा एकदा विनंती करण्याचं काम नाही, माझा पगार माझी जबाबदारी हे समजा तुम्ही, अंधभक्त होऊ नका. तुम्हालाच का गरज पडत आहे याला त्याला बोलावण्याची? काही नाही, सगळ्यांचं स्वागत आहे. शिक्षक समन्वय संघ ऑल इन वन आहे, लक्षात घ्या. सर्वांसाठी दरवाजा उघडा आहे. आम्ही लढतोय, तुमची साथ महत्त्वाची आहे. आणि म्हणून मला एवढंच सांगायचं आहे की तुम्ही ही गोष्ट ध्यानात घ्या की फक्त माझा पगार माझी जबाबदारी, माझ्या पगारासाठी मला इथं आझाद मैदानमध्ये यायचं आहे आणि हेच आझाद मैदान आहे की जे आपल्याला न्याय मिळवून देणार आहे. म्हणून पुन्हा एकदा कळकळीची विनंती आहे, अजूनही वेळ गेलेली नाही आहे, सावध व्हा. याच्या त्याच्यावर ताशेरे वळू नका, नुसतं व्हॉट्सअपवर चर्चा करू नका, याला गालबोट त्याला गालबोट ठेवू नका, रिकाम्या चर्चा बंद करा. कारण की या चर्चेमुळे, या व्हॉट्सअपवरच्या ग्रुपमुळे स्वतःही डिप्रेशनमध्ये जाल आणि स्वतःच्या फॅमिलीमध्ये सुद्धा डिप्रेशनमध्ये घालाल.
रडण्यापेक्षा लढलेलं भलं हे कधी ध्यानात ठेवा. रडण्यापेक्षा, पुन्हा एकदा सांगतो, रडण्यापेक्षा लढलेलं बरं. यश हे नंतर अपयशाची गोष्ट आहे. किमान जर या 2-3 दिवसामध्ये जर सरकार आपल्याला पावलं, सरकारनं जर आपल्याला निर्णय चांगला दिला तर स्वाभिमानाने अभिमानाने तुम्हीच सांगाल, इथून जाल आपल्या लेकरबाळाला की मी तिथं लढलो होतो, मी तिथं गेलो होतो आणि माझं योगदान या आझाद मैदानात आहे आणि म्हणून मी लढाई जिंकून आलेला आहे. जर कदाचित तसं होऊ नये, पण जर कदाचित एवढे प्रयत्न करूनही जर समजा अपयश आलं तरी तुम्हाला अभिमानानं सांगता आलं पाहिजे की आम्ही बाकीच्यांसारखं घरी नव्हतो.